बुलढाणा जिल्ह्यात सध्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचे वारे जोरदार वाहत आहेत. जिल्ह्यातील एकूण 21 उमेदवार बुलढाणा लोकसभा खासदारकीसाठी आपला प्रचार जोमाने करीत आहेत. 15 एप्रिल सोमवार रोजी महाविकास आघाडी तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांचा संग्रामपूर तालुक्यात निवडणूक प्रचार दौरा संपन्न झालाय. नरेंद्र खेडेकर यांच्या निवडणूक प्रचारात जिल्ह्यातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघात दिसून येत आहे. निवडणूक प्रचारादरम्यान 15 एप्रिल रोजी प्राध्यापक खेडकर यांनी संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या विहिरीचे दर्शन घेऊन येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून प्रचार दौऱ्याला सुरुवात केली आहे. त्यानंतर त्यांनी पातुर्डा येथे महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना संबोधित केले. यावेळी शेतकऱ्यांच्या शेताला हमीभाव देण्यासाठी महाविकास आघाडी कटिबद्ध असल्याची प्रतिक्रिया खेडकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. प्रचार दौऱ्यादरम्यान नरेंद्र खेडकर यांनी संग्रामपूर तालुक्यातील जस्तगाव, वानखेड, वरवट बकाल, संग्रामपूर, पळशी, धामणगाव, मारोड, करमोडा, लाडनापूर, टुनकी, बावनबीर, सोनाळा या गावातील ग्रामस्थांच्या प्रत्यक्ष भेटी घेतल्यात. यावेळी महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या प्रदेश सचिव स्वातीताई वाकेकर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस प्रसेनजित पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष संगीतराव, उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हाध्यक्ष वसंतराव भोजने, संग्रामपूर तालुका अध्यक्ष रवींद्र झाडोकार, काँग्रेसचे जळगाव जामोद तालुका अध्यक्ष वीणा उमरकर, काँग्रेस संग्रामपूर तालुका अध्यक्ष राजू वानखडे, किसान सेना तालुका प्रमुख अमोल ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे सह संपर्क प्रमुख दत्ताभाऊ पाटील, संजय उमरकर, विष्णू पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
भाऊ, बुलढाणा लोकसभा निवडणुकीकरता आपल्याला जो प्रतिसाद मिळत आहे त्याबद्दल काय सांगू शकता?
काही नाही, हे पहा, मागचे 15 वर्ष एकाच माणसाला निवडून दिल्या गेलं आणि त्यांना कुठलाही संपर्क ठेवला नाही. लोक त्यावर तीव्र नाराजी व्यक्त करतात. संपर्क ठेवला असता लोकांनी कामं सांगितले असते, कामं सांगितले असते तर कामं करावं लागले असते, म्हणून त्याला भिवून हे लोक पळालेले आहेत. पण आज लोक त्याला जाब विचारत आहेत, 15 वर्षामध्ये काय केलं ते सांगा. आणि मग दुसऱ्या बाजूला ज्या उद्धवजींनी या ठिकाणी अतिशय चांगलं काम कोरोना काळामध्ये केलं, ज्या उद्धवजींनी एका सेकंदामधची वेळ न लावता कुठल्याही कागद न मागवता 2 लाखाची कर्जमाफी केली, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसणारे हे लोक फडणवीसांच्या म्हणण्यावरून, जे बाजूला झाले, आज त्यांच्याबद्दल तीव्र संतापही आहे. त्यामुळे आपोआपच जनसागर आम्ही जिथं जातो एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून माझ्याकडे पाहिलं जातं. त्याचबरोबर महाविकास आघाडीचा मी उमेदवार असल्या कारणानं तुम्ही पहा, या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांचेही पक्ष त्यांनी फोडला, त्यांचेही या ठिकाणी प्रसनजित पाटील आहेत, राजूभाऊ भोंगळ या ठिकाणी आहेत आमचे उपाध्यक्ष, काँग्रेस पक्षाच्या नेत्या स्वातीताई पण आहेत, सगळेच आमचे मित्र पक्षाचे पदाधिकारी, त्यांचे सर्व कार्यकर्ते हजर राहतात. त्यामुळं लोकांना अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी दिसतो आणि आहे.
भाऊ, अनेक शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या ज्या समस्या आहेत, त्या प्रश्नाचा मार्ग
आम्ही त्याकरताच लोकांना आवाहन करत आहोत, हात जोडून विनंती करत आहोत की ज्या सभागृहामध्ये शेतकऱ्यांच्या मालाची MSP असेल, स्वामीनाथन वारल्यानंतर त्यांना मरणोत्तर भारतरत्न तर दिलं जातं, परंतु त्यांनी जे सांगितलं होतं की MSP done करा, तर ती कुठे केल्या गेली? म्हणून त्या सभागृहामध्ये आपण गेलं पाहिजे जिथं आयात निर्यात पॉलिसी ठरतात, ज्यावर शेतकऱ्यांच्या मालाची किंमत चढ उतार होत असते. म्हणून आम्हाला तिथं निवडून द्या म्हणून आम्ही शेतकऱ्यांना सांगतो. सोयाबीन 40वर आलं, कापूस 6, 6.5 आला, असं कधी झालं होतं का? मग या काळामध्ये त्या ठिकाणी असं होत आहे, म्हणून शेतकऱ्यांनी आम्हाला मतं द्यावी, आम्ही त्यांना आग्रह करत आहोत.